दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मोनिका भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण उपचारापूर्वी त्यांनी पिंपरी चिंचवडच्या वाकड इथल्या सूर्या हॉस्पिटलमध्ये दोन चिमुकल्या मुलींना जन्म दिला. या दोन्ही चिमुकल्यांचा जन्म सातव्या महिन्यातच झालाय. एका मुलीचं वजन एक किलो पाच ग्रॅम तर दुसऱ्या मुलीचं वजन सहाशे चाळीस ग्रॅम आहे. सुरुवातीला एका मुलीला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. मात्र आता दोन्ही मुलींची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. याच संदर्भात सूर्या हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी दिनकर पासलकर यांनी माहिती दिली.
दोन्ही मुली प्रीटर्म जन्माला आल्यामुळे त्या एन I C यूमध्ये आहेत. त्यामधील एका बाळाचं वजन हे एक पॉईंट एकशे बावीस ग्राम आणि दुसऱ्या मुलीचं वजन आहे सहाशे चाळीस ग्राम. सुरुवातीला एका मुलीला व्हेंटिलेटरची गरज पडली. आत्ता सध्या त्या मुलीचा सुद्धा व्हेंटिलेटर निघालेला आहे आणि दोन्ही मुली सीपॅपवर स्टेबल आहेत. दररोज त्यांचे नातेवाईक अ, सकाळी काउन्सिलिंगच्या वेळी येऊन बाळांचे रोज अपडेट घेत आहेत आणि बाळांची प्रकृती सुधारत आहे. इथून हलवताना अ, महिलेला जो त्रास होत होता, त्यावेळी महिलेला अ, सुरुवातीला पेशंटला स्टेबल करून नंतर कार्डियाक कार्डियाक मदतीची गरज असल्यामुळे आम्ही मणिपाल हॉस्पिटलला हलवण्यात आलं.